हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बघणार आहे माझ्या विदर्भाकडील अगदी सोपी अशी गोळे भात आणि कढीची रेसिपी. एकदा तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, अगदी सोपी आणि खमंग रेसिपी आहे. आमच्या विदर्भाकडे आज पण खूप आवडीने गोळे भात आणि कढी खाल्ली जाते. बघा, खूपच टेस्टी अशी रेसिपी आहे. सुरुवातीला आपण करणार आहे गोळे भातसाठी गोळे तयार. त्यासाठी आपण एका प्लेटमध्ये घेतला आहे आवश्यक तेवढं बेसन. आता यामध्ये टाकणार आहे आपण बेसिक मसाले, म्हणजेच हळद, तिखट, धनापूड आणि थोडंसं मीठ टाकणार आहे. सोबतच टाकणार आहे आपण एक चमचा तेल. सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. बघा, हाताने चोळून चोळून मिक्स करायचे आहे. बेसनाच्या काही गाठाळा असतील, गुठळ्या असतील तर आपल्याला ते छान तोडून घ्यायचे आहे. बघा, मोडून घ्यायचे आहे. त्यामध्ये टाकणार आहे आपण मस्त फ्रेश कट केलेली कोथिंबीर. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. मस्तपैकी आपल्याला बेसन असं मळून घ्यायचं आहे. घट्टशीर बेसन आपल्याला मळायचं आहे. जर कदाचित तुमचं बेसन पातळ झालं तर तुम्ही त्यामध्ये आणखी बेसन टाकून घट्टशीर बेसन आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघा, तुम्हाला कळलं असेल यावरून की बेसन किती घट्ट आहे. बघा, छान असा गोळा तयार करायचा आहे. आता त्याचे आपण करणार आहे गोळे तयार. तुम्ही गोल पण करून घेऊ शकता. मी याप्रमाणे मुठ्या केलेल्या आहे. यामुळे काय होते, गोळ मस्तपैकी गोळे शिजल्या जाते. बघा, जास्त वेळ लागत नाही. तर मी अशा पद्धतीने मुठ्या केलेल्या आहे. बघा, छान दाबून दाबून आपल्या मुठ्या तयार करून घ्यायच्या आहे. यामुळे काय होते, भातामध्ये ते सुटणार नाही. बघा, छान अशा मुठ्या घट दाबून दाबून आपल्याला करून घ्यायच्या आहे आणि छान लगेचच शिजतात. बघा, आपले सगळ्या मुठ्या तयार झालेल्या आहेत. आपण याला साईडला ठेवणार आहे. आता आपण तयार करून घेऊया भात. त्यामध्ये आपण आता गॅसवर ठेवला आहे पॅन गरम करायला. त्यामध्ये टाकणार आहे आवश्यक तेवढं तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकणार आहे आप जिरं, मोहरी, सोबतच टाकणार आहे बेसिक खडे मसाले म्हणजेच तेजपान, स्टारफूल, दालचिनीचा तुकडा, विलायची, लवंग आणि मिरे. सोबत टाकणार आहे थोडंसं हिंग. याला मस्त शिजवून घेणार आहे. सोबतच टाकणार आहे आपण लसूण, म्हणजे कुडलेलं लसूण आणि हिरवी मिरचीचे कापं. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये छान मस्तपैकी दोन ग्लास पाणी टाकायचं आहे. आपल्याला भात मोकळा करायचा आहे. बघा, तर आपण सुरुवातीला दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. नंतर आवश्यकता वाटली तर आपण आणखीन पाण्याचा वापर करून घेऊ शकतो. त्यामुळे टाकणार आहे चवीनुसार मीठ आणि धनापूड. बघा, आता त्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याला छान अशी उकळी आणायची आहे. आता हा तांदूळ आहे, मी पाण्याने स्वच्छ धुवून अर्धा तास आधी मुरत घातला होता. बघा, भिजवायला ठेवला होता तांदूळ. छान आपला तांदूळ मस्त भिजलेला आहे. मी ते साधा तांदळाचा वापर केलेला आहे, काली मूछ तांदूळाचा वापर केला आहे. साधे तांदूळाचा, तुमच्याकडे जो तांदूळ असेल तुम्ही त्या तांदूळाचा वापर करून घेऊ शकता. बघा, पाणी उकळलं की त्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेणार आहे. पाणी काढून घ्यायचं आहे तांदूळामधलं, फक्त तांदूळ भिजलेलं तेच टाकायचे आहे. आणि मस्तपैकी तांदूळ मिक्स करून झाकण ठेवून आपण याला शिजवणार आहे. आपल्याला ही प्रोसिजर मंद आचेवर करायची आहे, नाहीतर आपला भात खाली लागू शकतो. आता वर करणार आहे आपण कढी तयार. त्यासाठी एका बाउलमध्ये घेतला आहे आवश्यक तेवढं आंबट दही, त्यामध्ये टाकणार आहे बेसन, हळद, धनापूड, मीठ आणि साखर. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि रवीने छान मस्तपैकी आपल्याला दही मळू म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान फेटून घ्यायचं आहे. आता एका पॅनमध्ये आपण टाकणार आहे तेल, त्यामध्ये टाकणार आहे जिरं, मोहरी, मेथीदाणा, हिंग, कढीपत्ता, खुडलेली लसूण आणि हिरवी मिरचीचे कापं त्याला छान असे आपल्याला मिक्स करून शिजवून घ्यायचे आहे. आता छान लसूण वगैरे शिजला गेला की त्यामध्ये टाकणार आहे आपण दही, जे आपण बेसनामध्ये घोळून घेतलं होतं ते दही टाकायचं आहे. बघा खूप छान अशी कढी होते. मेथीदाणा नक्की टाका, मेथीदाण्यामुळे कढीला फार छान टेस्ट येते. बघा छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये टाकणार आहे आपण आवश्यक तेवढं पाणी. तर आपल्याला कढी कंटिन्युअसली हलवत राहायची आहे. बघा आता आपला थोडंसं आपण भात चेक करून घेऊया. छान तांदूळ आपला असा शिजला होता आणि फुगला पण, त्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे, कारण तांदूळ शिजायला जरा पाणी आणखी लागत होतं म्हणून. आता स्टेजला सोडणार आहे आपण त्यामध्ये गोळे. बघा आता याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. गोळ्याला छान तांदूळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, यामुळे काय होते छान गोळे शिजतील. बघा गोळे मिक्स केले का आपण आता झाकण ठेवून त्याला परत शिजवून घेणार आहे. तांदूळ अदरकाचा शिजलेला असला पाहिजे, मगच तुम्ही त्यामध्ये गोळे सोडा. मग आपली कढी पण छान उकळलेली आहे, तर आपण त्याला उतरून घेऊया. बघा छान आपला भात तयार झालेला आहे. बघा मस्त मोकळा मोकळा भात तयार झालेला आहे. थोडंसं पाणी होतं त्यामध्ये मी आणखी त्याला शिजवून घेतलेलं आहे बघा, आणि गोळे पण छान शिजले होते. शेवटी टाकलं त्यामध्ये मी कोथिंबीर, यामध्ये टाकणार आहे आता तडका. त्या तडका पाण्यामध्ये घेतला आहे तेल, त्यामध्ये टाकणार आहे आपण सुकी लाल मिर्च, कढीपत्ता आणि चटणी टाकणार आहे. सोबत आता हा तडका मस्तपैकी टाकणार आहे भातामध्ये आणि याला झाकून ठेवून मस्तपैकी पाच मिनटं त्याला तडक्याची वाफ देणार आहे. अशा पद्धतीने आपला मस्तपैकी भा गोळे भात, कढी, पापड रेडी आहे. गरमागरम आपल्याला सर्व करायचे आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.